तर नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणी. तर बघा, आज मी इथे एक नवीन लाईव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि हा लाईव्ह व्हिडिओ म्हणजे बघा इथे मी इथे ते तुम्हाला इथे बघा हे जे मेझरमेंटचं ब्लाऊज आहे तर हे मी इथे प्रिन्सेस कटचं मला हे ब्लाऊज शिवायचं आहे. तर हे जे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज शिवण्यासाठी हे मेझरमेंट इथे आहे. तर हे जे ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजच्या मेझरमेंटने मी इथे हे हे ब्लाऊज शिवणार आहे. पण इथे हे जे ब्लाऊज आहे मला स्टँड कॉलरचं शिवायचं आहे, म्हणजे इथे मी कॉलरचं हे ब्लाऊज शिवणार आहे. तर ह्या कॉलरच्या ब्लाऊजची इथे आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आणि ह्या ब्लाऊजची आपल्याला कटिंग कशी करायची तो सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर मी इथे बघा हे जे ब्लाऊजचं मी इथे तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे, अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ते सर्व तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर हा जो जो लाईव्ह आहे तुम्ही माझा लाईव्हला नक्की जॉईन करा. तर बघा इथे आता मी इथे सुरुवात करते की मी आधी ब्लाऊजचं मेजरमेंट घेत आहे. तर ब्लाऊजचं मेजरमेंट घेण्यास घ्यायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारे ब्लाऊज ठेवायचा आहे. तर ही जी ब्लाऊज आहे तर मी बघा अशा प्रकारे इथे ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला लांबी घ्यायची आहे, तर ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची इथे तेरा इंच आहे, तर मी इथे एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, तर मी इथे चौदा इंच घेणार आहे. त्यानंतर इथे बघा इथे हा जो गळा आहे बॅक साईडचा मागच्या साईडचा तर तो इथे दहा आहे, पण आपल्याला इथे कॉलरचं ब्लाऊज शिवायचं आहे. तर इथे आपल्याला मागच्या गळ्याचं माप घ्यायचं नाही आहे. पण इथे बघा इथे शोल्डर आहे, तर मी इथे बघा शोल्डर इथे हे इथे बघा इथे इथे बारा इंच आलेला आहे आणि हे जे शोल्डर आहे बघा इथे पाच इंच. तर बघा हे टोटल इथे बघा असं आपल्या आपण की इथे बघा हे असं लांबवलं की हा इथे पंधरा इंचचं शोल्डर हे भरलेलं आहे. कारण की मी जे मेजरमेंट त्या लेडीचं घेतलेलं आहे, मी जेव्हा मी कॉलरचं ब्लाऊज शिवते तेव्हा मी इथे कॉलरच्या ब्लाऊजला मी इथे त्यांचं स्वतःचं मेजरमेंट घेते. तर मी इथे त्यांचं घेतलेलं आहे, तर ते पंधरा इंच शोल्डर इथे पूर्ण खांद्यापासून शोल्डर आलेला आहे. आता इथे बघा ही जी बाहीची लांबी आहे तर ती बाहीची लांबी बघा इथे दहा इंच आहे, तर मी इथे एक इंच एक्स्ट्रा घेणार, अकरा इंच घेणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघा मेजरमेंटनुसार एक एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण की आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. त्यानंतर इथे बघा इथे इथे हे साडेपाच इंचचे आहे, तर मी साडेपाच इंच हे प्लस दोन इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा ही पूर्ण मेजरमेंट आपल्याला ब्लाऊजचं करून घ्यायचं आहे. आणि समोरच्या साईडचं बघा मागच्या साईडपेक्षा अर्धा इंच जास्त असतं, तिथे साडेतेरा इंच समोरचं साईड आहे. नंतर चेस्ट आहे, तर चेस्ट मोजून घ्यायची आहे, तर चेस्ट इथे दहा आहे.
साडेनऊ इंचची इथे चेस्ट आहे. तर इथे साडेनऊ इंच म्हणजे आपल्याला अडोतीस इंच साईजचे इथे हे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं आहे. त्यानंतर इथे जी कंबर आहे पूर्ण टोटल कंबर इथे मी मोजून घेत आहे. तर बघा इथे ही जी पूर्ण कंबरचं मेजरमेंट आहे तर पूर्ण कंबरचं मेजरमेंट आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर ही बत्तीस इंचची कंबर आहे, म्हणजे इथे अडोतीस इंच चेस्ट आणि बत्तीस इंच अडोतीस बत्तीस इंच कंबरचं ही ब्लाऊज इथे शिवायचं आहे. आणि ही जी ब्लाऊज आहे ही मी इथे कॉलरचं शिवणार आहे. तर ज्या कॉलरच्या ब्लाऊजचे आपल्याला इथे जे शोल्डर आहे ते किती घ्यायचं आणि ते कॉलरचं ब्लाऊजचा बघा प्रॉब्लेम असतो की ते खांद्यामध्ये कॉलरचं ब्लाऊज दाट दाटतं, तर ते कॉलरचं ब्लाऊज खांद्यामध्ये दाटायला नको, यासाठी बघा मी तुम्हाला इथे ट्रिक्स सांगणार आहे. तर बघा आता इथे काय, इथे हा जे एक मीटर मी इथे अस्तरचा कापड एक मीटर घेतलेला आहे. आता हा एक मीटर अस्तरचा कापड तर बघा मी इथे अस्तरचा कापड इथे एक मीटर घेतलेला आहे. आता ह्या एक मीटरचा अस्तरचा कापड घेऊन मी इथे बघा आधी आपल्याला तर बघा आधी आधी मी इथे मागचा भाग कापून घेणार आहे. तर त्यासाठी बघा इथे जो काठाचा भाग आहे तो खालच्या साईडने घेतलेला आहे आणि आपल्याला पन्याच्या साईडने माप लावायचं आहे. आणि पन्याच्या साईडने माप लावून बघा मी इथे काय केलेला डबल फोल्ड करून घेतलेला आहे. हा कापड आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा हा कापड मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघा जी जे चेस्ट आहे तर ती इथे साडेनऊ इंचाची आहे, तर आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मी इथे साडे अकरा इंच घेत आहे, म्हणजे अकरा इंच घेतलं तरी चालेल. मी इथे साडे अकरा इंचचं माप लावून घेत आहे, म्हणजे मागचा इथे आपल्याला साडे अकरा इंच लावायचं आहे. कारण इथे आता आपल्याला कॉलरचा शिवायचा आहे म्हणून मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा बघा इथे साडे अकरा इंच माप लावायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा ही जी लांबी आहे इथे मी तेरा इंचची लांबी आहे, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेत आहे, म्हणजे मी इथे चौदा इंच घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघा आता हे कॉलरचं ब्लाऊज शिवायचं आहे, तर ह्या कॉलरच्या ब्लाऊजचं शोल्डर इथे पंधरा इंच आहे. पंधराचं मग अर्धा आपण साडेसात इंच घेतो आहे. तर साडेसात इंच घेतल्यानंतर आपण जेव्हा बोटनेकचा गळा शिवतो तेव्हा आपण इथे साडेसात इंचच घेतो. पण इथे जो आपण आता कॉलरचं ब्लाऊज शिवायचं आहे तर कॉलरच्या ब्लाऊजला बघा इथे एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर इथे कॉलरच्या ब्लाऊजला मी इथे बघा एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, सॉरी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. म्हणजे मी इथे बघा हा इथे साडेसात इंच पूर्ण टोटल आलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण कॉ बोटनेकचा गळा शिवतो तेव्हा आपण जेवढं शोल्डर आहे तेवढंच म्हणजे घेतो. पण इथे आता बघा इथे इथे किती आलेला आहे, इथे आपल्याला कॉलरचं शिवायचं आणि हा जो गळा आहे कॉलरचा गळा, कॉलरचा जो खांद्यामध्ये जो हे पडायला नको, म्हणजे फिट व्हायला नको खांदा, यासाठी इथे बघा एक इंच किंवा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे मी इथे बघा साडेसात इंच आहे तर मी इथे आठ इंच घेत आहे. म्हणजे आपल्याला इथे एक इंच अर्धा एक ते पावणे सॉरी अर्धा ते पावणे इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जे जो हे आहे मोंढा आहे तो इथे सात इंचचा घ्यायचा आहे. तर मी मोंढा इथे सात इंचचा घेत आहे. म्हणजे याच्यापेक्षा आपल्याला एक इंच मोंढा कमी घ्यायचा आहे. त्यानंतर इथे अशा प्रकारे बघा लाईन वळून घ्यायची आहे आणि इथे आतमध्ये दीड इंच अंतर सोडायचं आहे आणि अशा प्रकारे बघा मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. आणि हा झाल्यानंतर आपल्याला जो इथे कॉलर लावायची आहे तर ती कॉलर आपल्याला इथे तीन इंचाची कॉलर लावायची आहे. तर मी इथे बघा तीन इंचाची इथे कॉलरवर मार्क करून घेतलेला आहे, तीन किंवा साडेतीन इंच आपल्याला लावायची आहे. तर इथे बघा, पण आता इथे बघा ही जे शोल्डर आहे तर ही एवढं मोठं आपल्याला शोल्डर लागत नाही. तर मग आपण नंतर इथे जेव्हा शिवणार तेव्हा आपल्याला थोडं कट करून घ्यायचं आहे. पण इथे बघा हे जे अंतर आपण जर इथे आठ इंच लावलेलं आहे तर इथे बघा हे जे मेजरमेंट आहे हे थोडं वाढलेलं आहे, जेणेकरून बघा खांद्यामध्ये आपलं ब्लाऊज इथे फिट होणार नाही आणि कॉलर पण अडसणार नाही. आणि जे कॉलर जर फिट झाले नाही, अडसली नाही तर खांद्यामध्ये, तर ब्लाऊजची बाही पण व्यवस्थित बसणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि हे कॉलरसाठी मी इथे बघा तीन इंच सोडलेलं आहे, तीन किंवा आपण साडेतीन इंच सुद्धा सोडू शकतो, पण इथे मी तीन इंच सगळ्या सोडलेलं आहे. नंतर आपल्याला कॉलर तयार करून घ्यायचा. मी हे ब्लाऊज शिवणार तेव्हा पण तेव्हा नंतर मी इथे कॉलरची तयार करून घेणार आहे. तर हे झालं आहे मागचा भाग. आता इथे समोरच्या भागाचं बघा हेच मेजरमेंट ठेवून समोरचा भाग सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आता समोरचा भाग प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे. तर इथे बघा समोरचा भाग बघा मी इथे एक इंच हुक्स पट्टीसाठी एक इंच एक्स्ट्रा सोडणार आहे. म्हणजे आपल्याला इथे हुक्स पट्टीसाठी एक इंच हुक्स आणि आयपट्टी आपण लावतो तर इथे आपल्याला एक इंच आधी एक्स्ट्रा सॉरी अर्धा इंच सोडायचं असतं. तर इथे अर्धा इंच मी इथे सोडणार आहे. त्यानंतर आता हा जो शोल्डर आहे हा मागचा शोल्डर एवढे घेतलेला आहे, पण समोरचा आपल्याला सातच इंच साडेसात इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच जास्त घ्यायचं नाही आहे. तर इथे मी साडेसात इंचवर मार्क करून घेत आहे आणि इथे आपल्याला इथे सुद्धा तीन इंच घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे बघा आता इथे आपल्याला एक इंच वाढवायचं आहे. प्रिन्स कटचं हे ब्लाऊज आहे त्यामुळे एक इंच इथे वाढवायचं आहे, कारण इथे आपल्याला अर्धा इंच कट करायचं असतं. त्यानंतर इथे बघा हे जे आहे वरच्या साईडनी पण आपल्याला दीड इंच वाढ वाढवायचं आहे, कारण मी इथे क्रॉसपट्टी इथे काढणार आहे. त्यानंतर पुन्हा इथे दोन इंच एक्स्ट्रा वाढवायचं आहे. जी हे एक एकदम सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करण्याची. तर इथे बघा आता हे मी वाढवलेलं आहे. आता इथे बघा इथे आपल्याला आता पूर्ण मेजरमेंट लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता इथे समोरचा गळा आहे तो इथे सहा इंचचा आहे, तर मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा साडेसहा इंचचा समोरचा गळा घेत आहे आणि आतमध्ये आपल्याला एक एक इंच सॉरी अर्धा इंच करून इथे आतमध्ये गोल आकार द्यायचा आहे. आता हा समोरचा गळा मला इथे गोलच शिवायचा आहे, त्यामुळे इथे मी गोलच आकार दिलेला आहे. त्यानंतर इथे बघा पण आपल्याला इथे साडेसहा इंच घ्यायचं आहे, मोंढा हा साडेसहा इंच घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आतमध्ये एक इंच अंतर सोडायचं आहे आणि असा मोंढ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर बघा आता इथून हे जे अंतर आहे प्रिन्सेस कटचं तर इथे साडेसहा सहा इंच घ्यायचं आहे आणि अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला तर क्रॉस पट्टी काढायची आहे, तर मी क्रॉस पट्टी बघा ही जी लाईन आहे ही आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे. मी तर बघा इथे आता आपल्याला काय करायचं आहे, इथे क्रॉस पट्टी साडेतीन इंचची क्रॉस पट्टी इथे काढायची आहे. तर मी इथे बघा साडेतीन इंच मार्क करून घेत आहे. मार्क केल्यानंतर बघा पुन्हा इथे तीन इंच घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तिरप्या भागामध्ये आपल्याला इथे क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. ही क्रॉसपट्टी काढल्यानंतर आपल्याला इथे टक्ससाठी बघा प्रिन्सेस कटसाठी इथे साडेतीन इंचावर मार्क करायचं आहे आणि पुन्हा दोन इंच सोडायचं आहे आणि इथे वरच्या साईडने अडीच इंच घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे बघा अशा प्रकारे आकार देऊन बघा इथे हे प्रिन्सेस कट इथे कट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला अखंड पण इथे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही क्रॉसपट्टी न लावता पूर्ण मेजरमेंट घेऊन प्रिन्सेस कट ब्लाऊज सुद्धा शिवू शकता. तर इथे बघा तर इथे मला या ब्लाऊजला क्रॉसपट्टी अटॅच करायची आहे म्हणून मी इथे क्रॉसपट्टी काढलेली आहे. अर्धा इंच इथे आपल्याला कट करायचं आहे आणि पुन्हा इथे बघा बघा, ही प्रिन्सेस कटची आपली कटिंग झालेली आहे. आता इथे बघा, इथे आता आपल्याला स्लीवची सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. हा गळा मी नंतर मेन फॅब्रिक सोबत इथे कट करून घेणार आहे. आता ज्या स्लीव्ज आहे ते स्लीव्ज आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघा, इथे आता थोडं कमी पडत आहे, तर मी इथे एक्स्ट्रा कापड इथे थोडी पट्टी इथे अटॅच करून घेणार आहे. तर इथे मी अशाच मेजरमेंट करून बाहेरचं माप घेत आहे, कारण हे एक मीटर अस्तर आहे, पण थोडं इथे कमी पडलेलं आहे. तर इथे मी बघा दहा इंचची बाही आहे, तर एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि हा आपल्याला गोलाईचा भाग घ्यायचा आहे, जेणेकरून इकडे आपल्याला पट्टी अटॅच करता येतं. त्यानंतर इथे मोंढा इथे आठ इंच आहे, पण इथे आपल्याला दहा इंचचा मोंढा पाहिजे, तर मी इथे एक्स्ट्रा पट्टी लावून घेणार आहे. त्यानंतरची गोलाई आहे तिथे साडेपाच इंच आहे, तर मी दोन इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेसात इंच घेत आहे. म्हणजे आपल्याला हे पूर्ण मेजरमेंट घ्यायचं आहे आणि इथे बघा इथे एक्स्ट्रा आपल्याला कापड लावून घ्यायचं आहे. तर हे जे हे ब्लाऊज आहे माझ्या एका कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि ते मला इथे उद्या द्यायचं आहे, म्हणून मी इथे आज ते शिवणार आहे. तर त्याची कटिंग कशी करायची ते व्हिडिओ मला असं वाटलं की चला आज तुमच्यासोबत लाईव्ह ते शेअर करावा, म्हणून मी इथे आज तो व्हिडिओ घेऊन आलेला. बघा आता इथे जे एक्स्ट्रा इथे कापड आहे ते मी इथे लावून घेणार आहे आणि इथे पण थोडा जॉईन करून घ्यायचा आहे. आता हा जो कापड आहे यामध्येच मी इथे ॲडजस्ट करून तो घेणार आहे. आता इथे बघा हे झाल्यानंतर आता आपल्याला मेन फॅब्रिक आहे, तर मेन फॅब्रिक सुद्धा हे ठेवूनच ते अस्तर ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा आधी इथे मागचा भाग कट करून घेत आहे. मी का बघाच कस्टमरच्या कमरसाठी जे कॉलरचं ब्लाऊज आहे तर ती ते आपण शिवल्यानंतर बघा ते दाटण्याची शक्यता जास्त असते. तर थोडं आपण इथे शोल्डरमध्ये थोडं जर आपण जास्त घेतलं किंवा शोल्डरमध्ये आपण आपल्या नेहमीच्या शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त घेतलं तर कधीच ते आपलं खांदा खांदा इथे खांद्यामध्ये ते ब्लाऊज दाटणार नाही. तर बघा अशा प्रकारे इथे बघा हे कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला इथे अर्धा इंच इथे सोडायचं आहे आणि इथे कॉलर अटॅच करून घ्यायची आहे. तर ही जी कॉलर आहे ती कशा प्रकारे लावायची तो ते पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत इथे लॉंगमध्ये शेअर करणारच आहे. तर इथे बघा, तर बघा इथे मी टिक करून घेतलेली आहे, त्यानंतर आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर समोरचा समोरचा भाग इथे कट करायचा आहे. तर बघा इथे समोरचा भागसाठी मी इथे बघा हे घेतलेलं आहे. आपल्याला बरोबर कापडमध्ये ऍडजस्ट करून घ्यायचं आहे आणि हे अशा प्रकारे इथे कापून घ्यायचं आहे. थोडा आपल्याला मेन फॅब्रिकचा थोडा जास्तच ठेवायचा आहे कापड, जेणेकरून आपल्याला नंतर सुद्धा तो कट करता येणार आहे. तर बघा हे जे आहे हा गळा मी इथे कट करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी समोरचा भाग सुद्धा केलेला. आता इथे बघा इथे आता आपल्याला आधी बाह्या काढून घ्यायची आहे. तर बाह्यासाठी बघा इथे मी आता आपल्याला ह्या बाह्याला सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. थोडा कापड लावायचा आहे, कारण की ते बघा मुंड्यामध्ये इथे कमीच पडत आहे. तर मी इथे याला सुद्धा लावून घेणार आहे. किंवा आपल्या जर दुसऱ्या साईडने जर बाह्या निघत असेल तर आपल्याला ते पण बघायचं आहे. तर बघा मी इथे आता इथे बघून घेत आहे की बघा जर दुसऱ्या साईडने जर आपल्याला पूर्ण अखंड बाही निघत असेल पण आपली ही बाही इथे अखंड निघत नाही आहे. तर मी इथे म्हणूनच मी इथे बघा इथूनच हे कट करणार आहे आणि इथे जॉईंट लावणार आहे. कारण की बघा हा जो ब्लाऊजचा हे जे काठाची पट्टी आहे, ह्या हे जे ब्लाऊज पीस आहे फक्त ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीस आहे आणि त्यामुळे बघा ही जी बाही आहे तर बाहीला आपल्याला थोडं इथे पट्टी लावाच लागणार आहे. तर मी इथे बघा ह्या दोन्ही बाह्या इथे कट करून घेत आहे आणि आता इथे आपल्याला जॉईंट लावून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे जे भाग आहे हे पण कट करून घ्यायचे आहे. तर हे जे ब्लाऊज पीस आहे फक्त हे ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीस होत आहे. आणि बघा इथे हे जे ब्लाऊज आहे तर ते कॉलरचं पण आहे आणि पुन्हा ते बाहेर साडेदहा इंच दहा इंच बाहेरचं लांबी पण आहे. म्हणून इथे बघा हे जे ब्लाऊज पीसमध्ये हे ब्लाऊज कसं ॲडजस्ट करायचं तर ते त्यासाठी आपल्याला थोडं बाहेरला वगैरे थोडं इथे पट्टे अटॅच करायला लागणारच आहे. तर बघा इथे म्हणजे कमी कापडमध्ये बघा हे कॉलरचं स्टँड कॉलरचं ब्लाऊज मी इथे कट केलेलं आहे. त्यानंतर बघा हे जे क्रॉस पट्टे आहे ते क्रॉस पट्टे इथे काढून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडची पण क्रॉस पट्टी आपल्याला अशाच प्रकारे काढून घ्यायची आहे. तर बघा हे जे दोन्ही क्रॉस पट्टे इथे कापून झालेले आहे. आता इथे बघा हे जे समोरच्या भागाला इथे आपल्याला बाह्या लावायचं आहे तर इथे बघा हे जे पट्टी आपल्याला इथे.